की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचं खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृतकाळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्यसंग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी जी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळोखी पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली मला त्याचा अतिशय आनंद आहे मला माहिती नाही बॅक्सपेक्षाला आले तर तुमचे नामूनही सांगलीतून टाकेल एकंदा ॲम्ब्युलन्स घेऊन जाता नाव येऊन जायला पण तो दाखवत नाही असे बोल वचन भैरवी मी उत्तर देतलं आहे उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलं पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाही पुन्हा सांगतो बोल बच्चन याला मी उत्तर देतो